पौर्णिमा या दिवशी तथागत गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण या तीनही घटना झाल्या आहेत. आपल्या मानवतावादी आणि विज्ञानवादी धम्म सिद्धांतामुळे तथागत बुद्धांना जगातील महापुरुष आणि गुरु मानले जाते. गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त राहाता येथील दिव्यांग बांधवांकडून बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीवर फुले वाहून पूजा करण्यात आली. तसेच बुद्ध पौर्णिमा आणि मातृदिनाचे औचित्य साधून बुद्ध असोसिएशन नाशिक यांच्या वतीने दिव्यांग बांधवांकडून गरजू महिलांना साडी आणि खाऊ वाटप करण्यात आला. तसेच सर्व महिला आणि पुरुषांचे पुष्प देऊन सन्मान देखील करण्यात आला. यावेळी निकुम सर, सचिन पोटे, विनोद कांबळे, शशिकांत कांबळे यांच्यासह आदी महिला आणि पुरुष उपस्थित होते.
कार्यकारिणी सदस्य सन्माननीय विनोद कांबळे सर आणि National Federation of the Blind Nashik विभागीय शाखेचे अध्यक्ष त्यांच्या सौजन्याने आणि सक्षमचे आमचे सहकारी सचिनजी पोटे, पत्रकार जाधव साहेब, दुसरे पत्रकार शशिकांत कांबळे साहेब नेहमीच आमच्याबरोबर असणारे आणि सर्व उपस्थितांना प्रथम या आजच्या बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मात्र आपण एका वेगळ्या परिस्थितीतून जात आहोत. बऱ्यापैकी बरेच उत्सव टाळले आहे आणि बुद्धविहार हे बौद्धांच्या हवाली करण्यासाठी गेले 3-4 महिने जो काही संघर्ष चालू आहे त्यासाठी बुद्धिस्ट असोसिएशन याद्वारे त्याला पाठिंबा जाहीर करत असून आणि आपल्या आजच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये काल झालेला मातृदिन आणि आजची बुद्ध पौर्णिमा या अनुषंगाने कांबळे सरांच्या माध्यमातून किंवा आमच्या सचिन पोटे की जे काही आम्ही आहोत आमच्या सर्वांच्या सहभागातून सर्वांच्या मदतीतून एक असा निर्णय घेतला का बुद्धिस्ट असोसिएशन या संस्थेने छोटंसं <coughs> मातृदिनानिमित्त कालच्या महिलांना काल तर काय करू शकलो नाही, रोज आपण करू शकत नाही, तर कांबळे सरांच्या माध्यमातून आज आपण महिलांना, मोजक्या महिलांना, गरजू महिलांना किंवा आम्हाला ज्या भावल्या आमच्याबरोबर नेहमी असतात अशा महिलांना साडी वाटप आणि इतर अपंग बंधू भगिनींसाठी किंवा बंधूंसाठी मिठाईचं वाटप करून हाच दिवस साजरा करावा यासाठी आपण सर्वजण आपला अमूल्य वेळ खर्च करून इथं उपस्थित झाला त्याबद्दल प्रथम संस्थेच्याद्वारे आपल्याला धन्यवाद द्यावं थोडे. विशेषतः आयत्या टायमाला जाधव साहेब तुम्हाला कळवलं आणि तुम्ही तातडीनं आले. अनेक पत्रकारांना सकाळपासून बरेचशांना फोन केले, परंतु प्रत्येकाच्या मागं कामं असतात आणि आमदार खासदार जर असले तर पत्रकार सर्वांच्या अगोदर हजर असतात. कदाचित माझं बोलणं थोडं वाईट वाटेल, पण त्याला नाईलाज आहे. ही वस्तुस्थिती आहे. अंध अपंगांची स्तुती अनेक बाजूनी केल्या जाते, पण प्रत्यक्ष त्यांनी जर काही आयोजन केलं तर आम्हाला तुमच्यासारख्याची मदतीची गरज असते. आता हे आमचे शशिकांत कांबळे सर, त्यांचे बंधू अंध आहेत, त्यांचं कधी हाक मारली त्यांना पहाटे सकाळी 6:30ला फोन केला, असं असं आपल्याला करायचं आहे, तुमची मदत असावी. त्यानंतर आमचे जुने सहकारी भाचे श्रावण पवार, हे सर्व मंडळी तुम्ही जे काही वेळ दिला, प्रत्येकाचं नाव घेणं काही मला माझ्या वयामानाने एखाद्याचं नाव आठवतं तर आठवत नाही, तर कोणाचं काही आवाज नाही आला, कोणी हजरही असेल तर त्याचं नाव उल्लेख जरी माझ्याकडून केला गेला नाही, पण उपस्थित हा आमचे दुसरे एक सहकारी सतत तात्परतेने तातडीने हजर असणारे दीपनाथजी यांचा पण आम्ही हे प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या रीतीने कशाने कशाने डिझॅबिलिटी म्हणजे कुठल्याने तरी आम्ही कमकुवत आहोत शारीरिकदृष्ट्या. आणि तसं जर म्हटलं तर जगात कोणतीही व्यक्ती परिपूर्ण नाही, परंतु आमचे दिसणारे जे काही या आहेत व्यंग दिसतं म्हणून आम्ही अपूर्ण आहोत, पण अशी कोणतीच व्यक्ती नाही की ती जगामध्ये परिपूर्ण आहे. अशा ज्या परिपूर्ण व्यक्ती आहेत त्या फक्त कोण बा, जसं तथागत गौतम बुद्ध असतील किंवा जे जे काही महापुरुष असतील, डॉक्टर आंबेडकर असतील, फुले असतील, अशा मंडळीला आपण परिपूर्ण म्हणू शकतो. कारण का त्यांचा दृष्टिकोन, त्यांचा समाजाला जागृत करण्याचा आणि समाजाप्रती योगदान देण्याचा जो काही आहे तर तेवढे आपण कार्यक्षम नाही. पण तुमच्या सर्वांच्या उपस्थित या छोट्या काही कार्यक्रमाला तुम्ही अमूल्य वेळ दिला आणि आमच्या निमंत्रणाला आयते वेळेस आम्ही निर्णय घेतला आणि तुम्ही सर्वांनी प्रतिसाद दिला, म्हणून Buddhist Association for the Blind या संस्थेच्या वतीने आणि National Federation of the Blind जिल्हा शाखा नाशिक, विभागीय शाखा नाशिक, सक्षम या सर्व संस्थांच्या वतीने आम्ही आपले आभार तर व्यक्त करण्यापेक्षा ऋणात राहू. आणि
12 मे 2025 रोजी या ठिकाणी आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त व काल झालेल्या मातृदिनाच्या अनुषंगाने आज Buddhist Association Blind for the Blind Nashik Maharashtra राज्य व राष्ट्रीय दृष्टीहीन संघ या विभागीय शाखेचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री विनोदजी कांबळे सर, तसेच Buddhist Association Blind for the Blind यांचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सतीशजी निकम सर व तसेच पत्रकार शशिकांतजी कांबळे सर, तसेच पवार साहेब या ठिकाणी संदीपजी दीपनाथ, सर्वजण आपण आपल्या वेळात वेळ काढून आजच्या या कार्यक्रमानिमित्त आपण जे साडी महिलांसाठी साडी वाटप व दिव्यांग बंधूंसाठी मिठाईचे वाटप करण्याचा कार्यक्रम आज घेण्याचं योजिले. अचानक ठरल्यामुळे आपल्याला काही जास्त संख्या उपस्थित करता येऊ शकली नाही, तरी पण आज या ठिकाणी आपण सगळे विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वजणांचे आभार व्यक्त करतो व धन्यवाद देतो व थांबतो.
आज 2569वी तथागत गौतम बुद्ध, जे विज्ञानवादी आणि जगाला अखंड विश्वाला शांतीचा संदेश ज्यांनी दिला आणि धम्माच्या द्वारे ह्या जगाला त्यांनी प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला आणि कोणतीही गोष्ट स्वतः पहा, तपासून पहा, मग विश्वास ठेवा असं सांगणारे गौतम बुद्ध यांच्या ह्या <clears throat> जयंतीच्या पौर्णिमेच्या दिनी आपण सर्वजण इथे जमलो आहोत. खरं म्हणजे पौर्णिमेलाच त्यांचा जन्म झाला, पौर्णिमेलाच त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि पौर्णिमेच्याच दिवशी त्यांचं
महापरिनिर्वाण.
महापरिनिर्वाण झाला. असा क्षण सर्वांच्या आयुष्यात येत नाही. तर अशा महान व्यक्तींचा आपण आज मातृदिन आणि त्यांच्या पौर्णिमेच्या जयंतीच्या दिनी सर्वजण जमला आहात. खरं म्हणजे जाधव साहेबांना मी धन्यवाद देईन, ते आमच्या ह्या छोट्याशा कार्यक्रमाला आले आणि मला खात्री ते नक्की बातमी देतील, आम्हाला समाजापुढे आणतील. कारण आमच्या लोकांचे खूप प्रश्न असतात. सध्या खूप प्रश्न भासवतोय की संजय गांधी निराधार योजना आहे ती लोकांना काही येत नाही आहे आणि खूप लोकांचे हाल होतात आहे. परवाच मी तहसील कार्यालयात भेटलो, इथल्या तहसीलदारांनी चांगलं सहकार्य केलं आहे, परंतु इतर तालुक्यांमध्ये जिल्ह्यांमधनं ज्या अंधांच्या बातम्या येतात आहे, खूप लोकांवर हालापेष्टाची पाळी येते. तर शासनापर्यंत आमचा आवाज जाधव साहेबांनी पोचवावा. कारण देतं शासन किती 1500 रुपये आणि त्याच्यामध्ये महिना काढणं अजिबात शक्य नाही आहे कोणालाच. आमची तर मागणी त्यात वाढ झालीच पाहिजे, पण जी मिळतीये ती सुद्धा वेळेवर मिळत नाही आहे. तर ही आमची मागणी आहे. आणि अनेक ठिकाणी आमचा अनुशेष भरला जात नाही, त्यासाठी सुद्धा आम्हाला झगडावं लागतं शासनाकडे. तर अशा ह्या आमच्या मागण्या जाधव साहेबांनी त्यांच्या माध्यमातून स्थानिक प्रतिनिधींच्या कानापर्यंत नक्की पोचवतील असं मी खात्री बाळगतो. आणि ह्या कार्यक्रमाला आपण सर्व महिला भगिनी आणि बंधू उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो.
तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. आज तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 2579वी 69वी जयंती आपण निकम साहेब यांच्या निवासस्थानी साजरी करत आहोत.
69.
प्रथमतः आपल्या सर्वांना मी या जयंतीनिमित्ताने खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. आणि विशेष म्हणजे आपण अंध अपंग आहात हे असताना म्हणजे आमच्यासारखे दृष्टीहीन चांगले भक्कम आम्हाला चालता येतं, बोलता येतं, पाहता येतं, परंतु आमच्यासारखे काही लोक कार्यक्रम घेऊ शकत नाही, ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे. परंतु निकम साहेब, पोटे साहेब, आमचे नाशिकहून आलेले कांबळे साहेब, तुमचं काय नाव?
विनोद कांबळे, दीपनाथजी.
दीपनाथ, हा. तर म्हणजे आणि विशेषतः महिला भगिनी, आपण सर्वांनी मातृदिनाच्या निमित्ताने आणि तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जयंतीच्या निमित्ताने हा साडी वाटपाचा कार्यक्रम आणि मिठाईचा वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. प्रथमतः मी आयोजकांचे खूप खूप आभारी आहेत, त्यांना धन्यवाद देतो. कारण धडधाकटा माणूस कार्यक्रम घेत नाही आणि खरोखर तुमच्यापासून आम्ही प्रेरणा घेतली पाहिजे. कारण प्रत्येक वेळेस तुमचे काही ना काही धडपड असते, काही ना काही समाजासाठी, अपंग व्यक्तीसाठी, अंध व्यक्तींसाठी काही ना काही करावं ही जिद्द आहे आणि खरोखर ती प्रेरणा आमच्यासारख्यांनी घेतली पाहिजे आणि आम्ही ती घेण्याचा प्रयत्न करू. आणि पुन्हा एकदा तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्ताने आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.